हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. दोन दिवस टेन्शनमुळं कमेंट वाचायला काय भेटल्याच नाही त्या. तर आज जेवण करून निवांत झाल्यावर कमेंट्स वाचायला घेतल्या. बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की राधीनं डबल ढुलकी वाजवली, कधी बहिणीला जीव लावते म्हणून दाखवते, कधी बहिणीचा तिरस्कार करते. तर काय कमेंट्स अशा पण होत्या की राधीनं का नाही स्वतःचा स्वतःचा फायदा करून घेतला किंवा स्वतःच्या कामापुरतं तिचा वापर केला आणि परतच्याला सोनीला एकटं पाडलं. काय जण म्हणले राधी स्वार्थी येतं, तर काय जण असे पण म्हणले की सोनीला एकटीला सोडू नको, तुझ्या कामापुरते तू जवळ केले, तुझं काम झालं की तिला आता हाकलून लावायला लागले. बऱ्याच काय गोष्टी. पण एक कमेंट्स फक्त दोनशे कमेंट्समधून एक कमेंट्स अशी होती की राधाताई तुझी अशी काय मजबुरी होती म्हणून तू अशी बोलली की सोनीला स्टॅम्प पेपरवर लिहून देते किंवा तिकडच्यांना असे लिहून देते की आजपासून का नाही सोनीचा आणि माझा काही संबंध नाही आणि ती मेली तर तिच्या मैतीला पण जाणार नाही. असं कशामुळं म्हणले की तुझी काय मजबूरी आहे. हा बघा, ही कमेंट्स मला लय आवडली आणि त्याच्यामुळं मी आता ह्या व्हिडिओमध्ये त्यांना एक उत्तर देते. आणि ज्यांचा गैरसमज झालेला का नाही कामापुरतं मी सोनीला वापरलं किंवा माझ्या फायद्यासाठी मी तिला वापरलं किंवा माझ्यापाशी ठेवून घेतलं, कसे ते लोक दोन्ही बाजूनं बोलतात मला. अगोदर म्हणतात की कामासाठी सोनीला ठेवून घेतली, घरातनं लावायचं म्हणलं तर मला म्हणतात की तिला तुझी गरज आहे आणि आता तू स्वार्थी कशी बनली, डबल ढुलकी वाजवते, बऱ्याच काय कमेंट्स. तर त्यांचा गैरसमज काढून टाकते. कसं असतं माहिती आहे का, आता माझी बहीण तिला आईबाप नाहीत म्हणून मी तिला माझ्याजवळ ठेवलं आणि ती मला सोडून, मी तिला जीव लावते म्हणून ती मला सोडून जात नाही. पण तिच्या ले मला फक्त बहिणीचाच विचार करून जमत नाही, मी तिच्या लेकरांचा पण विचार केला की आता तिकडून दाखला त्याचा अडवलेला आहे आणि तुझं पोरगं तर तुला पाहिजे, तर त्याच्या शिक्षणाचं वाटोळं होईन का नाही, वाटोळं होईन. आणि त्यातमध्ये कसं आहे माहिती आहे का, मला धमक्या येतात. आता एवढा दिवस तर सोनी पाहिजेच नाही, मला तिचं तोंड बघायचं नाही, बरंच काय माझ्याकडं रेकॉर्डिंग आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत, मी बिगर पुराव्याचं काहीच बोलत नाही. पहिलं सहा महिने राहून गेले तवाच्या पण रेकॉर्डिंग आहेत.
बरोबर आहे का? तर सोनी काय एकटी घर सोडत नाही, तिच्याबरोबर मला पण जायला लागतं. सोनी माझ्याकडे येते कारण मी तिला जीव लावते, मया लावते. पण तिच्या लेकरांचं नुकसान होतंय ना शिक्षणाचं. तिकडून दाखला अडवलाय आणि इकडं शाळेत सरचा फोन आला होता, तर सर काय म्हणलं होतं माहिती आहे का, मी दाखल्याची बिना दाखल्याची मुलं शाळेत कशी बसवून देऊ, कारण सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पोरगं माझ्या ताब्यात राहणार, पण त्याचा इथं दाखला नाही आणि त्याला जर एखादी इजा झाली, हानी झाली तर त्याला जबाबदार कोण? हे सगळं मला निस्तारायचं येईल. त्यामुळं जिथं त्याचा दाखला आहे तिथं त्याला जाऊ द्या, नाहीतर इथं तर दाखला आणा. मग दाखला मागणी पाठवली होती तरी दाखला दिला नाही. म्हणजे मागणी थोडक्यात आम्हीच घेऊन गेलो होतो दाखला, म्हणजे शाळेची मागणीच होती. पण आमच्या अगोदर तिथं काय झालं, आता कसं आहे माहिती आहे का, ती सगळं सोनी तुम्हाला सांगन, मी काय सांगणार नाही, सोनीच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. कारण ही ही गोष्ट का नाही त्यांची प्रायव्हेट आहे आणि काय गोष्टी प्रायव्हेटच ठेवलेला त्या चांगल्या असतात आणि मला काय त्यांच्यामध्ये पडायचं नाही. उद्या बघा मी माझी बहीण सांभाळते, माझ्या बहिणीला मी ठेवून घेतलं, ती म्हणती मला तिथं मला इतका त्रास होतो की मला आता तिथं जायचंच नाही. आणि हे काय म्हणतात की तिला नांदू देत नाही, तुझ्यामुळं माझं वाटोळं आमचं वाटोळं होतंय. समजा माझ्याच घरी जर मी त्या लेकरांना सांभाळते, सगळं करते, त्यांचं खाणं पिणं म्हणा, त्यांचं शिक्षण बघा, मी हे सगळं मी बघायला तयार आहे, पण त्याच लेकरांना काय झालं तर म्हणजे ह्यांची दया करून माया करून ह्यांना सगळं ह्यांचं बघून सुद्धा त्यांना जर काय कमी जास्त झालं तर त्यात सोनी जबाबदार नाही, फक्त मी एकटी जबाबदार आहे. ते लगेच माझ्यावर बोट उचलणार, तुझ्यामुळं असं झालं. एक काळ होता सोनीची पहिली डिलेवरी, जे तिचा पहिला मुलगा वारला त्या टायमाला तो हृदयाच्या, त्याला पहिला हृदयाचा काहीतरी आजार होता, तो वारला. तो वारला तर आता आपल्याला कुणाबद्दल बोलायचं नाही, पण तुम्ही समजून घ्या, तर ते ती माझ्यावर आलं. कशामुळे आलं? कारण त्या पोराला हृदयाचा आजार, ते काय माझ्या इथं वारलं नाही, ते त्यांच्याच घरी वारलं, पण ते आलं माझ्यावर. का? तर तुझ्या इकडं डिलेवरीला नेली म्हणून आमचं पोरगं मेलं. पहिला आरोप माझ्यावर ही होता. तेव्हा तर काय भांडण नव्हतं, काय नव्हतं, सगळे गोडे होते. मग आता असं आहे, आता असं आहे की तू कशाला ठेवून घेते, जर काय झालं असलं तर तो तिला ठेवून नाही घ्यायचं, तुझा तू तिला आधार नाही द्यायचा, तिच्यावर दबाव येतो की तू तुझ्या बहिणीला सोडून द्यायचं, तुझ्या बहिणीच्या जवळ जायचं नाही, तिच्यासंग बोलायचं नाही, ती आपल्याकडे आली नाही पाहिजे, तू तिच्याकडे गेली नाही पाहिजे, नाहीतर तुझ्या बहिणीलाच मी उचलतो आणि गायबच करतो, असंच करतो, तसंच करतो. मग तुम्ही सांगा, मला जर ती मला उचलायची भाषा करत असन, मला गायब करायची भाषा करत असन, तर मी काय करायला पाहिजे?
माझे वनवासी लेकरं करायची का? रागाच्या भारात मी बोलले की ह्यांच्याच भल्यासाठी, ह्यांच्या चांगल्यासाठी, ह्यांना जर ह्यांच्या लेकरांची काळजी नाही, असं धाकलं अडवायचं किंवा काय ही ते बऱ्याच काय गोष्टी आहेत त्या, ह्या सगळ्या माझ्यासमोर घडत्यात, माझ्यासमोर होत्यात. उद्या माझ्या बहिणीला काय कमी जास्त झालं किंवा आता ती माझ्यापाशी राहू नको म्हणतात किंवा माझ्यापाशी माझ्यासंग कॉन्टॅक्ट नाही ठेवायचं, तरी पण ती माझ्यापाशी राहते आणि मग मला ते टावचर करतात, कुठं तुझ्या बहिणीला गायब करेल, उचलूनच न्यायला लावेल, तुम्हाला दाखवतोच, तुमचे खानदानच असं करतो आणि तसं करतो म्हणल्यावर मग तुम्ही विचार करा जरा तरी, जर ती मला माझ्यावर दबाव टाकतात की सोनीला तुझ्यापासनं हे कर, हकलून लाव, तिला ठेवू नको, तिला आधार देऊ नको, तिला आसरा देऊ नको, नाहीतर तुझं काहीतरी करल आम्ही, म्हणजे हे मला धमक्या देतात, माझ्या जीवावर उठतात. मग ते सोनीला वाईट वाटतंय. मग समजा माझ्यापासून जर सोनी गेली तर हे कुणाकडे कुणावर येईल? माझ्यावर येईल. मग मी काय म्हणते की सोनी जर तिथं गेली आणि तिथं जर तिचं काय कमी जास्त झालं तर एकतर कसं ती तिचं काय कमी जास्त झालं, कसं आहे माहिती आहे का, चार दिवस गोडे असते, चार दिवसानं मागचा दिवस पुढंच असं आहे तिथं. मग जर समजा सोनीला काय कमी जास्त झालं तर मी उभा राहील ना, आणि मला बोलायला पण राहतंय की ती माझ्यापासून गेलेली नाही, ती तुमच्यापासून गेलेली आहे, तुम्ही ती माझ्यापाशी सेफ आहे ना तर राहू द्या इथं. समजा तिनं तिथनं रागाच्या भारात घर सोडलं, काय तिचं वाटत कमी जास्त झालं, मग कुणाला विचारणार आहेत? आत्ता एक माझं मी सोशल मीडियावर हाय अपडेट प्रत्येक गोष्टीचं, बाबा सोनी कामाला गेली, सोनी स्वयंपाक करते, सोनी भाकरी करते, सोनी दुकानात गेली, सोनी हे करते, ते हे असं माझ्या व्हिडिओमधनं अपडेट त्यांना कळतं, बरोबर का? पण ज्या वेळेस का ना ती माझ्यापाशी नसल त्यावेळेस ह्यांना काय कळणार आहे? आणि मी तर काय तिला तिच्यासंग कॉन्टॅक्टच नाही ठेवायचं म्हणलं, तिचा माझा काय संबंध राहतच नाही. पण आता तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचून ही मला असं समजायला लागलंय की मी माझ्या बहिणीला आधार देते, माझ्या बहिणीच्या बरोबर आहे ना मी खंबीरपणे, त्यामुळे हे काहीच करू शकत नाहीत. आणि तुमच्या कमेंट्समुळं मला असं जाणवलं की मी माझ्या बहिणीला शेवटपर्यंत साथ दिली पाहिजे. पण एवढं पण मला माहिती आहे की माझी बहीण काय चुकीची नाही, चुकीची नाही, जे होईल ते होईल. त्याच्यामुळं मी माझ्या बहिणीच्या खंबीरपणे मा पाठीमागं उभा राहीन. मग ते त्याच्यामध्ये तिचं चांगलं हो नाही तर कसं पण हो. हां, विषय आला पोरांच्या शिक्षणाचा, तर दोघांची आईबापाचं शिक्षण घे म्हणजे शिक्षण पोरांना द्यायची जबाबदारी आहे. आता सरांना तर तसं सांगितलेलंच आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की सर म्हणलं की त्याचा दाखला जिथे एकतर तिथं राहू द्या, आणि जर पोरगं तिकडं राहत नसेल त्याच्या आई हिथं असन, हिथं तुम्हाला ठेवायचं आहे शाळेसाठी, तर इथं त्याचा दाखला लागेल, बिगर दाखल्याचं मी इथं ठेवू शकत नाही, कारण त्याची जबाबदारी घेणार कोण. त्यासाठी आम्ही दोन दिवस फिरलो, अक्षरशः दोन दिवस सोनी रडत होती की माझ्या पोराला मी शिक्षण देऊ शकत नाही. मग ती समजवत होती की तू तुझा दाखला भेटत नाही, तू तिथं तर राहा. तर ते पोरगं नगं म्हणायला लागलं. अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या. मग मला वाटतं की ह्यांच्या भांडणामध्ये एकतर पोरांचं तर नुकसान होत आहे, नाही तर माझ्या तर जीवाला धोका आहे. म्हणून मी बोलले. पण आता तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचून मला असं वाटायला लागलं की मी माझ्या बहिणीला साथ दिली पाहिजे, तिला मी आधार दिला पाहिजे. मग तिथं तिची लेकरं हिच्यापाशी राव नाहीतर तिकडं राव, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण माझ्या बहिणीला माझी गरज आहे, कारण तिच्यावर आता सध्या वेळ आहे. आणि ती काय म्हणते की मी एकतर तुझ्यापाशी राहील, नाहीतर तुला जर त्रास होत असेल तर मी निघून जाईल. त्यासाठी मी काल चिडले होते म्हणून मी म्हणत होते. पण माझा म्हणण्याचा उद्देश असा होता की जर तुझ्या लेकरांचं भविष्य होत असेल, माझ्या नसण्यानं जर तुझं चांगलं होत असेल तर मी लिहून द्यायला तयार आहे. नाही तुझ्या घरच्यांना मी आवडत, मी तुझ्या संग बोललेलं, मी तुझ्याकडं आलेलं किंवा तू माझ्याकडे आलेली नाही आवडत, तुला जर त्या गोष्टी माझ्यामुळं जर तुला त्रास देत असत्यान तर मी तुझ्यापासून लांब जाते, त्यांना लेखी देते की ती मिली तर तिच्या मैतीला मी येणार नाही. माझ्या सांगण्याचा उद्देश असा होता. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघत जावा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. बघू अजून काय होतंय काय नाही. आता ह्याच्या इथून पुढं तर का नाही मी माझ्या बहिणीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि मी त्यांचा पर्सनली गोष्ट मी सांगू शकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण आईनं करणं वेगळी गोष्ट असते आणि आईच्या नंतर त्याच्या बापानंच करायला पाहिजे. माझा ह्याच्यामध्ये काय संबंध नाही लेकरांबद्दल. मी माझ्या बहिणीसाठी बोलू शकते, लेकरांसाठी बोलू शकत नाही, बरोबर आहे का नाही? ते त्यांची ते बघून घेतले हाय तोपर्यंत मी तिच्या पर पाठीमागं खंबीर उभा राहणार, बरोबर आहे का नाही? पण एवढं तर आहे की मी माझ्यापाशी सोनीला ठेवलं तर माझ्या जीवाला धोका आहे. ह्याच्या पलीकडे मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही आणि पुराव्यासहित सांगू शकते. म्हणजे तसं तर काय नाही, आपलं पर्सनली आपण काय ह्याच्यात पब्लिकली करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? पण मी एक सांगावं म्हणून तुम्हाला सांगितलं की मला तशा धमक्या येत होत्या आणि त्याच्यामुळं मी कालच्या व्हिडिओमध्ये तसं म्हणलं की तुझ्या लेकरांच्या भविष्यासाठी तरी तू तिथं जा आणि तुला नसन जायचं तिकडं तर तुझी तू कुठं बी जा, माझ्यापाशी राहू नको. अशा गोष्टी असतात. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. घेते आता आवरून, खाल्लं पिल्लं थोडंसं, कमेंट्स वाचल्या, मग म्हटलं चला एक व्हिडिओ तर करावं, तुमचा सगळ्यांचा गैरसमज काढावं. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.